जय श्रीराम मंडळी. आजचा तिसरा दिवस, तिसरा दिवस ट्रेन थांबलेली आहे प्रयागराजला आणि आमचे वारकरी आंघोळ करत आहेत बघा. आणि आंघोळ केल्याशिवाय तर काय खायचं नाही. आज सोमवार आहे तसं पण, आणि नित्यनियम हे सर्व काही झाले तरी सकाळचं स्नान झालंच पाहिजे आणि स्नान करून आपला नित्यनियम झालाच पाहिजे. तोपर्यंत आपली वारकरी मंडळी खात नाही. वा, काय निष्ठा आहे. काय बोलता महाराज? वा, चला आपण पण. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ दयाळू. असे नित्य नियम करणारे वारकरी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला नित्यनेम सोडत नाही. टाळांची पूजा, पताकांची पूजा, माऊली तुकोबाराय, ज्ञानोबाराय. वाह, छान. प्रयागराज तीर्थ, वा.
मेन स्पॉट काय? Main spot.
हे काय येतील आता लोक बघा आंघोळीला प्रयागराज तीर्थावर. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. तर जय श्रीराम मंडळी, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि अशा प्रकारे आता आपण अवघ्या थोड्याच वेळात आपण अयोध्या कॅन्ट या स्टेशनला पोहोचणार आहोत आणि सर्व वारकरी जात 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 बाहेर निघतील आता पटापट पटापट पटापट. आणि बाहेर निघाल्यानंतर पहिलं काम आहे आपलं शरयू स्नान. शरयू स्नानाला जाऊ, त्याच्यानंतर बघू आता मंडळाचा काय निर्णय आहे, त्या निर्णयाप्रमाणे आपल्याला वागावं लागेल. आणि सध्या काही नाही, चला आता ट्रेनमधून उतरायचं आहे. ज्याचं त्याला सामान दिलेलं आहे, माझं मला सामान दिलेलं आहे. तुमचं महाराज सामान काय आहे? वा, तुमचं सामान काय आहे? वा वा, हे बघा, प्रत्येकाकडं सामान, प्रत्येकाकडे जिम्मेदारी दिलेली आहे. ती जिम्मेदारी पार करणे आणि नंतर ट्रेनमधून उतरणे, स्नान करणे, धर्मशाळेत जाणे, नंतर जे मंडळ ठरवतील ते करणे, भोजन करून, भोजन करून. चला, जय श्रीराम.
श्री राम आ रहे हैं.
आता नवीन रामायण निघणार आहे.
दे, दे.
राम जी दाता, हे श्री राम जी की मंजिल और सतही है ठिकाना, हे मुझे डर नहीं किसी का, मैं हूँ दाता का ये दीवाना, हे श्री राम का दीवाना, मुझे डर नहीं किसी का.
हाँ.
ये सब राम के भक्त जा रहे हैं कि आज गाड़ी लेकर कैसे, ये मेरा क्या बिगाड़ लेगा जो खिलाफ है जमाना, मोरे दयालु दाता. धर्मे धर्मे उतरे बाबू लोग पार, तो मेरा क्या बिगाड़ लेगा अरे जो खिलाफ हुए जमाना, हे मुझे डर नहीं किसी का, मैं हूँ राम का दीवाना, मुझे डर हे श्री राम का दीवाना, मुझे डर नहीं किसी.
नहीं किसी
या दाता, ये बाबुओं के सर पर खुशियों का साया रहे, दान किया तो आप लोग का घर परिवार हरा भरा रहे, मुश्किलें आसान कर देना या राम जी, अपना दर्शन और दीदार कर देना. कैसे हे तेरे रंग का.
ओ कारो कन्हैया कारी कमलिया कारी जमुना को नीर, हरि की मुरली बाजी रे जमुना के तीर, बाजे जमुना के तीर, हरि की मुरली बाजी रे जमुना के तीर, बाजे जमुना के तीर. बंसी बजाए मेरो मन हर लीनो, चितन धरत मेरो धीर. ओ बंस में बंसी बजाए मेरो.
चला चला, सर्व आलेले आहेत खाले आपलं आपलं सामान घेऊन प्रत्येक. जय श्रीराम. चला चला, जय श्रीराम. चला, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम. डॉक्टर बाबा, चला.
जो आता मस्त स्टेशनवर पोहोचलेलो आहोत आपण. अयोध्या नगरीमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण सगळं सामान घेऊन, आपापलं सामान घेऊन चाललो आहोत आणि तिकडे गेल्यावर बघू. जय श्रीराम बाबा, जय श्रीराम, जय श्रीराम. चला चला.
धनंजय बाबा, हे याच्यामुळे आपल्याला शूट काढता येत नाही. धरा, तुम्हीच काढा आता माझी. चालूच आहे हा? चला, जय विठ्ठल, जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला. चला महाराज, एस्केलेटरवर सामान घेऊन जाऊया या. कदम माऊली एक्सेलेटर. जय श्रीराम, जय श्रीराम. जमलं जमलं, चला. स्टेशनच्या बाहेर आले, खूप मजा आली. जय जय श्रीराम, जय श्रीराम. हे सर्व आपलं सरकारी सामान म्हणजे आपलं दिंडीचं सामान, आपलं अन्नधान्य, सर्व गोष्टी या टेम्पोमध्ये टाकण्यात आलेल्या आहेत. नमस्कार. आणि याचं कार्यरत आहेत महाराज. हो करा, सरकारी सामान चाललेलं आहे आतमध्ये, फक्त सरकारी सामान टाका, आपल्या पर्सनल वळकट्या वगैरे टाका. जय हरी महाराज. हो, वर्षांनी भेट झाली आपली. जय श्रीराम, जय श्रीराम. बरोबर आहे का अँगल?
जय श्रीराम.
एवढा लांबून आवाज नाही जाणार माझा. जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम. हमारी टोपी वाकडी हो गई.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि अशा प्रकारे आपण कुठं पोहोचलो आहोत? नवा घाट, अयोध्या धामला नवा घाटला आपण आलेलो आहोत. तर आपलं सर्वात पहिलं काम आहे ते आपलं शरीर स्नान. आणि शरीर स्नान झाल्यानंतर मग आपल्याला आपल्या आश्रमात जायचं आहे. तिथं गेल्यानंतर पुढचं नियोजन आपल्याला माहिती पडेल. तोपर्यंत आपण शरीर स्नानाचा मजा घेऊया. चला, जय श्रीराम. तर चला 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 मंडळी, शरीर स्नानाला चला. चला धनंजय महाराज, चला माऊली. हो चला चला. जय श्रीराम, सीताराम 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 सीताराम. चला. गाडीवाले जरा आम्हाला बघ. हा, गाडीवाला सांगतो आम्हाला बघ जरा.
मराठी कळणार आहे का त्यांना?
ओए गाडीवाले, जरा हमको देखो दे.
आणि अशा प्रकारे ही शरयू नदी, शरयू तीरावरी अयोध्या मंदिर नगरी. आणि हा नया घाट, वा, किती सुंदर असा घाट नवीन बनवलेला आहे. याला नया घाट असं नाव आहे. आणि हा ही माझी शरयू, वा, शरयू मैया की जय. वा वा वा, मस्त आंघोळ करू शरयू नदीला. महाराज, स्टॉप करा मग जरा, माझा हात धुतलेला आहे. मोबाईल कडे बघा जरा, मोबाईल इकडे या, जवळ या, इकडे या. इकडे या. शरयू मैया की, शरयू मैया की. ओ, फोटो काढा त्यात.
नहीं, हमारा
हो, लय चांगलं आहे का?
ओहो,
हा, आता बोला, काय बोलायचं मस्त.
शरयू मैया की
शरयू मैया की जय. श्रीराम जय, जय श्रीराम.
अयोध्या धाम की.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञाने आज की जय. जय. आपका नाम क्या? खुशी जी. हमारी सीता मैया, हमारी ब्राह्मण मैया हमको अभी गंध लगाएंगे. कैसे लगाएंगे देखो. पकड़ा महाराज.
लगा.
चालू है ना?
तिलक लगा अंकल को. खाली वाका जरा, ये ऊपर कर दो, अच्छा लगाओ और जय श्री राम लिखो आगे.
क्या?
धंधे में क्या उन्नत, क्या बोलते हैं?
तरक्की, तरक्की.
तरक्की होनी चाहिए. हाँ मैया, सीता मैया, उनका दूध
शाबास. तिलक लगाओ बीच में.
कंपनी होना चाहिए.
तिलक लगा दो. ये तिलक लगा दो.
जय श्रीराम.
वा वा.
त्याला वेगळा ना, मला वेगळा.
नाही.
नाही नाही, थांब.
मला वाटतं.
खडा लगा, खडा खडा लगा.
मी स्पेशल माणूस आहे.
काय खुश आहे ती बघा.
तुझ्या खुश आहे आमच्या.
काय खुश आहे बघा.
तुला एक
आम्हाला जय श्रीराम केलं तिने.
इथे पण लावेल.
अरे, जय श्रीराम लगा.
इकडे पण, तिकडे पण. मी बोलूला.
कसं वाटलं मंडळी? वा वा वा, धन्यवाद.
सुटे असले त्याचे.
मस्त लिहिलं ना?
तुझ्या काय सुटे?
बहुत बहुत शुक्रिया खुशी. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. ओ म्हात्रे माऊली, कुठं लक्ष आहे?
जय श्रीराम. जय श्री
जय श्रीराम.
बोला जय श्रीराम.
शरयू माता की जय.
अशा प्रकारे
हनुमान गडी की जय.
सर्व वारकऱ्यांच्या आंघोळी झालेल्या आहेत आणि आता आंघोळ करून आम्ही चाललेलो आहोत आमच्या आश्रमाकडे. आपला आश्रम कुठं आहे?
दशरथ महल.
दशरथ महल.
दशरथ राजाच्या जन्मभूमीमध्ये मराठा बाबा.
जन्मभूमीच्या लागूनच.
जन्मभूमीच्या लागूनच.
महाराष्ट्र धर्मशाळा.
त्यांचंच त्यांचंच.
आपला तिकडं आश्रम आहे.
लागून नाही, त्यांचं.
त्या आश्रमामध्ये आपण जाऊ, मग नंतर तिकडं काय नियोजन आहे ते पाहू. नंतर तुम्हाला सर्व अयोध्या आपण काय बोलतात त्याला?
लता मंगेशकर घाट दाखव.
नाही रे.
लता मंगेशकर घाट दाखव.
हा आहे लता मंगेशकर घाट. वा, काही समोर आहे. आणि आपण चाललो दशरथ महल. आता तिकडं तुम्हाला भेटू. चला, जय श्रीराम. राम जन्मभूमी दशरथ महल. चला धनंजय बाबा. वा, गोमैया की जय. राम जन्मभूमी दशरथ महल. किती चालावं लागेल असं महाराज. चला चला चला. जय श्रीराम धनंजय महाराज. जय श्रीराम. अखेर शेवटी आपण आपल्या आश्रमावर पोचलो आणि पोचल्यानंतर एक जास्त आनंद झाला. तो आनंद म्हणजे काय का आपण जिथं आता वस्तीला आहोत तो क्षेत्र, तो ठिकाण म्हणजे आमची जोग महाराज संस्था, हा ब्रँच अयोध्या. अयोध्येला सुद्धा आपला जोग महाराज संस्था आहे आणि त्या संस्थेत आपण सर्व विद्यार्थी मंडळी आणि बाकी सर्व मंडळी खाली थांबले. काय बापरे, किती मोठा टेरेस आहे हो. हां, आणि तिथून मंदिर दिसतो. तुम्हाला नंतर दाखवीनच. तत्पूर्वी आपण खाली जाऊया, जोग महाराजांचं दर्शन तुम्हाला घडवतो. जोग महाराजांचं दर्शन करूया, मग वरती येऊ, आवरावरी करू आणि मग नंतर बघू दोन दुसरा प्लॅन काय आहे ते. चला, जय श्रीराम.
आळंदी पंढरपूरचे वारकरी आमचे नारायण बाबा यांनी असा संकल्प केला आहे का मी पदयात्रा पूर्ण भारतभूमी ही पायी चालणार आहे. आतापर्यंत ते काय काय त्यांनी केलं ते सांगतील.
गावाकडून निघाल्यानंतर सोमनाथ.
सोमनाथ.
त्याच्या आधी गिरनार केलं.
गिरनार.
गिरनार, सोमनाथ, द्वारका, बेट द्वारका, परत राजस्थानमध्ये पुष्कर, खाटूश्याम. खाटूश्याम करून बरसाना, नंदग्राम, गोकुळ, मथुरा, वृंदावन, वृंदावन करून दिल्ली करून पुढं कुरुक्षेत्राला गेलो.
मथुरा.
कुरुक्षेत्र करून ऋषिकेश, हरिद्वार, केदारनाथला गेलो, तुंगनाथ, बद्रीनाथ, परत खाली आलो ऋषिकेश, हरिद्वार, परत नैमिषारण्याला आलोत आणि नैमिषारण्याहून आता इथं अयोध्येला आलो. योगायोग म्हणजे इथं आलोत आणि वारकरी बी इथं आले.
वा वा.
तुमची आमची गाठ पडली.
तुम्ही एवढे चालले महाराज?
हो हो हो.
बापरे, <laughs> खरंच असं कोण चालल आपण स्वप्नात सुद्धा बघू शकत नाही. का बाबा, एवढं एवढं चालायचं खावं आहे का?
फार मोठा पराक्रम आहे.
हा? हो हो, वा वा, क्या बात आहे गुरुजी. खरंच खरंच शक्ती होतो. हे आमचे शिवाजी बाबा.
नाही, बरोबर.
हे आमचे रवी बुवा सुकाळे. जय श्रीराम रवी बुवा.
जय श्रीराम.
वा, आता आपल्याला आकाशवाणी ऐकायला भेटेल का नाही आम्हाला? रवी बुवाची आकाशवाणी.
श्री क्षेत्र अयोध्याधामामध्ये आळंदी पंढरीचे महिन्याचे वारकरी तसेच हरिभक्तपरायण श्री ज्ञानराज माऊली हे मुख्य आपण पाहतात. त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे सवंगडी ही विठ्ठल महाराज व हरिभक्तपरायण श्री धनंजय महाराज हे पाहत आहेत आपण. या अयोध्या धामामध्ये भगवान पांडुरंगाच्या या मुख्य मंदिरामध्ये तसेच सद्गुरू जोग महाराज हे ज्या मूर्तीची स्थापना केलेली आहे समोर आपण पाहत आहोत, त्याचं दर्शन करण्यासाठी आलेले हे सर्व आळंदी पंढरीचे तसेच मुंबईवरून आलेले आमचे हरिभक्तपरायण श्री ज्ञानराजजी माऊली. उद्यापासून जी पंचक्रोशी परिक्रमा सुरू होणार आहे, 14 कोस व 5 कोस, त्यामध्ये असणारे मुख्य हरिभक्तपरायण श्री विठ्ठलजी महाराज व हरिभक्तपरायण श्री ज्ञानराज माऊली.
विनिवृत्त कामा द्वंद्वैर्विमुक्ता सुख दुःख संज्ञैर्गच्छन्ति मूढा पदमव्ययं तत्. तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावका यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. जीवलोके जीवभूतः सनातना मनःषष्ठानीन्द्रियाणि. अनेक एका माकडाची भांडणं मिटवायसाठी, माकडांची भांडणं बघण्यासाठी अनेक वारकरी मंडळी.
महाराष्ट्रीयन शेजारी आले की त्यांना गुण लागला, लगेच भांडायला लागले बघा.
श्री विठ्ठल. जय श्रीराम.
चला, कीर्तनाला सुरुवात होत आहे.
आता कीर्तनाची सुरुवात आहे. आता कीर्तन होईल, त्यानंतर आम्ही दर्शनाला जाऊ, ते दर्शन तुम्हाला दाखवणारच. तत्पूर्वी विशेष कीर्तन आज मला वाटतं श्रीकांत महाराज पाटकर यांचं कीर्तन असणार आहे. त्यांचं कीर्तन शूटिंग करतो, नंतर दर्शनाला जातो, मग तुम्हाला आपल्याला अयोध्या फिरवतो. चला, कीर्तन सुरुवात झालेलं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. अशा प्रकारे आजच्या दिवसातला आपण अयोध्येला पोचलो. अयोध्येला पोचल्यानंतर हरिपाठ, कीर्तन, भरपूर काही कार्यक्रम झाले. त्याच्यानंतर आता आपण चाललो आहोत प्रभू श्रीरामललाच्या दर्शनाला. सगळ्यांना माहितीच आहे का दर्शनाच्या इथं मोबाईल नेऊ शकत नाही, पण आपण थोडा मंदिराचा आवारा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आणि मोबाईल तर आपल्या लॉकरला जाणार आहे. मस्त दर्शन करणार, मंदिराच्या बाहेरचा आवारा तुम्हाला दाखवू. चला, जय श्रीराम. अशा प्रकारे आपण मंदिरात पोहोचलेलो आहोत, रामललाच्या मंदिरात आलेलो आहोत. जय श्रीराम, जय श्रीराम. चला, आता लगेचच मोबाईल लॉकरला ठेवूया आणि मग आतमध्ये जाऊया. चला, मोबाईल लॉकरला. चला, जय श्रीराम गुरुदेव, जय श्रीराम बाबा, जय श्रीराम. चला मंडळी, अशा प्रकारे आपलं प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन झालेलं आहे आणि सध्या आपण थोड्याशा आपल्या त्यांच्या आवारामध्ये काहीतरी छोटासा शूटिंग करायचा प्रयत्न करतोय, कारण की पूर्ण तर बाहेर आपल्याला काही भेटणार नाही. आपली वारकरी मंडळी, सर्व समस्त गुरुजन मंडळी इथे बसलेले आहेत आणि ते बघा, त्यांची शूटिंगच चालू आहे. बाबाजी बोलो जय श्रीराम, जय श्रीराम, जोग महाराज की. जय. पकडा कॅमेरा. जय. चला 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 वारकरी मंडळी, लवकर जायला पाहिजे, हनुमानगडी बंद होईल. चला, माझे मारुती रायांचं दर्शन करायला आपण चाललेलो आहोत. कुठं? हनुमानगडी.
हनुमानगडी शॉर्टकट.
चला चला चला.
जय विठ्ठल आणि जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
मंडळी, आणि अशा प्रकारे आपल्या प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन झालेलं आहे. त्याचप्रमाणे भक्तराज हनुमंतराय यांचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. फार आनंद आला महाराज, काय?
एकदम आनंद.
आणि उद्यापासून तर हा आनंद द्विगुणित होणार आहे. आणि अशा प्रकारे आपली सगळी मंडळी कोणी इथून आलेले आहेत, कोणी मागून आलेले आहेत. हा हनुमानगडी त्याचा समोरची बाजू, तिथून दर्शन तुमच्यासाठी मी उपलब्ध करून देतो. आतलं दर्शन तर तुम्हाला मी दिलेलंच आहे. ही हनुमानगडी ती समोरची बाजू. आणि चला, खूप छान आजचा दिवस गेलेला आहे. आता तुम्हाला सरळ मी धर्मशाळेत भेटणार आणि शुभरात्री करणार. तोपर्यंत चला, आम्ही जातो आमच्या धर्मशाळेत. <laughs> चला, श्री विठ्ठल. रुक्मिणी मातेच्या पादुका शेजारतीसाठी आमचे ब्राह्मण आलेले आहेत काशीवरून. जय हरी ब्राह्मण महाराज, आपलं स्वागत आहे. आता आम्ही चाललो निद्राभंग, आमची निद्रा करायला. आम्ही चाललो झोपायला. शुभरात्री आणि आपण आले त्याबद्दल फार फार धन्यवाद. आता आम्हाला मजा येणार, तुमच्या पूजा बघायला भेटणार. जय श्रीराम, हर हर महादेव. चला.